नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बेसन बर्फी. बेसन बर्फी खायला पण खूप छान लागते आणि करायला पण एकदम सोपी रेसिपी आहे आणि प्रसादासाठी पण आपण वापरू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बेसन भाजून घ्यायचं, व्यवस्थित भाजायचं खमंग वास सुटेपर्यंत. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चाचणीला आपण पाणी गरम करायला ठेवूया. हे पहा, आपली चाचणी तयार आहे का पाहायचं. तार तार येईपर्यंत चाचणी करायची. व्यव व्यवस्थित हलवून घ्यायचं. खूप छान लागते बेसन बर्फी. आपण पाण्यामध्ये टाकू टाकू पाहायचं चाचणी आली का. हे पहा, आपली चाचणी आली आहे. त्यानंतर हे चाचणी आली आहे, तयार झाली आहे. त्यानंतर काय करायचं, भाजलेलं बेसन पीठ त्यामध्ये हटून घ्यायचं. व्यवस्थित हटायचं, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तेल टाकायचं. तेल टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तेल टाकल्यामुळे ठिसूळपणा येतो, मसरूपॅक बनते आपला, मसरूपॅकवाणी बनते. खूप छान लागते, तुम्ही करून पहा. सगळं तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक वाटी बेसन पीठ होतं, अर्धी वाटी साखर आणि एक कप तेल आहे. साखर आणि तेल तेवढ्यालाच घेतलं आहे. तेलानं खूप छान होते. परातीला तेल लावून घेतलं होतं, त्यात हे टाकायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. टाकल्याच्या नंतर आपण ह्याची आता व वड्या करायला घेऊया. हे पहा, आपली बेसन बर बर्फी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. खायला पण तुम्ही नक्की ट्राय करा.